जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे येथे माननीय श्री विक्रमबाबा कदम व माननीय श्री महेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दोस्ती केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण तुम्ही पी थ्री लाईव्हवरती पाहू शकता. तर मित्रांनो, आजच्या या मोजे चोराडे मैदानाचा लाईव्हचा लॉट काल काढला गेला आहे. तर मित्रांनो, लाईव्हच्या लॉटनुसार काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार ते आपण पाहूया. तर मित्रांनो, किरणप्पा यांच्या भारतच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमधून व गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक तीनमधून. तर मित्रांनो, किरणप्पा यांचा भारत किंवा रायना या दोन्हीपैकी एका गटामध्ये पळताना आपल्याला दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या वाटेगावकरांच्या बादलच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक आठमधून व गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक नऊमधून. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकमधून, गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक आठमधून व गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक तीनमधून. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला गट क्रमांक एकमध्ये पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, ओगलेवाडीच्या तेजाच्या नावाने देखील गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोनमधून चिठ्ठी निघाली आहे. द्वारलीच्या हरण्याच्या नावाने देखील गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहामधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे गट क्रमांक सोळामध्ये आपल्याला द्वारलीकरांचा हरण्या पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, कळंबीच्या चिमण्याच्या नावाने देखील गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक नऊमधून व गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक चारमधून चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पेलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने देखील गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक सातमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये आपल्याला वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमधून व गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक आठमधून. तर मित्रांनो, आजच्या या चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमधून पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.